आज मराठवाडा जनता विकास परिषदेच्या वतीने कृषी अधीक्षक कार्यालय नवा मोंढा येथे आज विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या धरणे आंदोलन आज ठेवण्यात आले होते.
हे मराठवाडा जनता विकास परिषदेच्या माध्यमातून मराठवाड्याचे शेतीचे, पाण्याचे संबंधित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं.
जनता विकास परिषदेच्या वतीने हे धरणे आंदोलन आज दिनांक चौदा रोजी करण्यात आले आहे.
डॉक्टर व्यंकटेशजी कापे साहेब बसून एक करा.
शेतकऱ्यांना पीक विमा भेटलाच पाहिजे या प्रमुख मागणीसह अनेक मागण्यांचे आज निवेदन व धरणे आंदोलन त्यासाठी करण्यात आले आहे.
आज मोठ्या प्रमाणावर नसेल, पण त्याचा जो आत्मा आहे, त्याचा जो विचार आहे, तोच विचार तुमच्या तुमच्या करण्यामध्ये आणि यांच्या करण्यामध्ये विचार तोच आहे आणि तो विचार फार महत्वाचा आहे की आज सरकारच्या या धोरणाला किंवा एक इन्शुरन्स कंपनी, विमा कंपनी तुमच्यावर अन्याय करते, त्याच्या विरोधात तुम्ही उभा राहा. अन्यायाचा लोकशाही आहे. आपल्या घटनेप्रमाणे सगळ्यात मध्ये जे या देशामध्ये जनता जी तिच्या मनामध्ये जे आहे, सामान्य जनतेच्या मनात जे आहे, गरिबांच्या मनात जे आहे, त्या म्हणजे ती शक्ती पुढे यायला पाहिजे ना. त्याकडे मेजॉरिटी आहे, जास्त जोर आहे लोकसंख्येचा किंवा मतांचा, तर ते मनात येईल त्याप्रमाणे या ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांचं हित न पाहता कायदे पास केले जात आहेत. हे आपण दररोज वर्तमानपत्र सगळी भरलेली आहे. पण याही काळामध्ये जिद्दीनं आपला जो विचार आहे किंवा आपला जो निश्चय आहे तो तुम्ही दाखवून देण्याकरता या ठिकाणी खूप लांब लांब अंतरावरून या ठिकाणी आलात, याबद्दल तुमचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. ईश्वर येसगे, राजेंद्र क्षीरसागर, चळवळीतली सर्व मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत, त्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि मी काय या ठिकाणी भाषण देणार नाही, परंतु मला हे जाणवलेलं आहे की या ठिकाणी या देशामध्ये शेतकऱ्यांचा कोणी वाली नाही. आता जे जे लोक पुढे पुढे करून जे या ठिकाणी बरेच लोक जे आहेत आज शासनामध्ये असणारे किंवा बरेच इतर लोक सुद्धा जे शासनात नसतील परंतु शासनाच्या जवळपास असणारी मंडळी जी आहेत, केवळ माझ्या अनुनय करून लांगुल चालन करून जे स्वतःचा फायदा कसा करून देतील किंवा ते आपल्या गावामधल्या किंवा आपल्या जवळच्या लोकांचा फायदा कसा करून देतील याबद्दल खटपट करणारी मंडळी आपल्याला दिसतील. आणि जे जे काही वरवर फुकट फुकट मिळतं, काही काही परिश्रम न करता या ठिकाणी जे मिळतं आपल्याला वर्तमानपत्रामध्ये फोटो आणि बातमी देता येते, एवढ्या पुरतं काम करणारी माणसं आज भरपूर झालेली आहेत. खेडेगावात आहेत, शहरात आहेत, सगळीकडे झालेली आहेत. हे एका दृष्टीनं आपल्या देशाचं दुर्दैव आहे. या पद्धतीनं आपल्याला शेतकऱ्यांचं कल्याण कदापि करता येणार नाही याची मला खात्री आहे. आणि खरोखर सगळ्यात जास्त देशामध्ये आज कोणी दुर्दैवी असेल किंवा ज्याच्याकडे दुर्लक्ष होत असेल तर तो खरोखर शेतकरी आहे. त्यातही जो अल्पभूधारक आहे, गरीब शेतकरी आहे, दारिद्र्य रेषेच्या खाली असणारा शेतकरी आहे. या आंदोलनात भाग घेणारे आमचे मित्र ईश्वर येसगे, राजन क्षीरसागर, माणिक कदम आणि मी सगळ्यांचीच नावं घेऊ शकणार नाही, पण आपण अगदी सकाळच्या थंडीला हे हे करून टक्कर देऊन या ठिकाणी खूप लांब लांबून खेडेगावातून या ठिकाणी आलेले अनेक तरुण आणि शेतकरी मित्र.
शेतकऱ्यांना तात्काळ विमा देण्यात यावा अशी ही प्रमुख मागणी आज या ठिकाणी करण्यात आली. तसेच अनेक विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांच्या या आंदोलनामध्ये अनेक ग्रामीण भागातील शेतकरी उपस्थित होते. Maharashtra Now, Sahebrao Gajbhare, Nanded.